श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास प्रदोषानिमित्त जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे प्रदोष आणि उद्या somwar आहे. सोमवारी आलेला प्रदोष असल्यामुळे याला सोमप्रदोष असं म्हटलं जातं आणि हा जो प्रदोष आहे तो खूप विशेष मानला जातो. आता प्रदोष म्हटलं ना तर भगवान शिवांची ही आवडती तिथी आहे, आवडतं व्रत आहे, त्यामुळे अनेक भक्त हे व्रत करत असतात. आता सोमवारी जरी हा प्रदोष आलेला आहे तरीही काही ठिकाणी हा रवी प्रदोष म्हणून ओळखला जात आहे. तुमच्याही वाचण्यात किंवा बघण्यात आलं असेल तर नेमका हा प्रदोष रविवारी आहे की सोमवारी आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया, म्हणजे तुमच्या ज्या काही शंका आहे त्या दूर होतील. तर बघा, माघ शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी रविवारी म्हणजेच 9 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7:26 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी म्हणजेच 10 फेब्रुवारी रोजी त्रयोदशी तिथी संध्याकाळी 6:58 समाप्त होणार आहे. आता प्रदोषाची जी काही पूजा असते ती रात्री केली जाते, म्हणून काही ठिकाणी 9 फेब्रुवारी रोजी प्रदोष व्रत पाळलं जाणार आहे. पण तरीही उगवत्या तिथीनुसार जर आपण विचार केला तर 10 तारखेलाच खऱ्या अर्थाने प्रदोष व्रताचं पालन करायला हवं. आता तुमच्या भागामध्ये कसं करणार आहात हे कमेंट करून नक्कीच कळवा. पण आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रानुसार तर सोमवारच्या दिवशीच प्रदोष व्रत आलेला आहे, त्यामुळे याला सोमप्रदोष म्हणून ओळखलं जातं. आता सोमवारी आल्यामुळे याला सोमप्रदोष म्हणतात. समजा मंगळवारी आला तर त्याला भौम प्रदोष किंवा मंगळ प्रदोष म्हटलं जातं. रविवारी आला तर रवी प्रदोष म्हणून ओळखलं जातं. शनिवारी आला तर शनी प्रदोष म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक दिवसाचं विशेष असं महत्त्व असतं आणि त्या त्या दिवसानुसार त्या त्या वारानुसार जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता सोमप्रदोष केल्याने सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. स्कंद पुराणातही त्याचा उल्लेख आहे. मंगळवारी जर आपण भौमप्रदोष केला तर आपले जे काही आजार आहे किंवा सतत ज्याला आजारपणाची भीती असते, सातत्याने तो आजारी पडत असेल किंवा कर्जाची समस्या असेल तर तो आवर्जून भौमप्रदोष करतो, कर्जापासून त्याला मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. तसंच घरामध्ये सुखशांती लाभण्यासाठी, समृद्धी नांदण्यासाठी बुधवारी आलेले जे प्रदोष आहे ते केलं जातं. गुरुवारच्या दिवशी जर प्रदोष आला तर त्याला गुरुप्रदोष म्हटलं जातं आणि गुरुप्रदोषचं व्रत केल्याने शत्रूंचा नाश होतो. तसंच शुक्रवारी जर प्रदोष आला तर त्याला शुक्र प्रदोष म्हणून ओळखलं जातं आणि शुक्र प्रदोषाचं व्रत केल्याने धनप्राप्ती होते. शनिवारच्या दिवशी जर प्रदोष आला तर त्याला शनी प्रदोष असं म्हटलं जातं आणि शनी प्रदोषाचं व्रत आवर्जून ज्यांना संतान प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी आवर्जून शनी प्रदोषाचं व्रत करावं. तसंच साडेसाती असेल तर त्याने देखील शनी प्रदोषाचं व्रत आवर्जून करावं. तर असं हे वारानुसार आपण बघितलं आहे. रविवारी जर प्रदोष आला तर त्याला भानु प्रदोष किंवा रवी प्रदोष म्हणून ओळखलं जातं आणि दुःखांचा नायनाट होण्यासाठी हे व्रत केलं जातं. तर वारानुसार जर तुम्हाला तशा प्रकारची सेवा करायची असेल तर किंवा व्रत करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आता प्रदोष व्रत कधीपासून सुरू केलं जातं तर बघा, प्रदोष व्रत जे आहे ते श्रावणापासून किंवा कार्तिक महिन्यापासून सुरू केलं जातं. पण अगदीच कोणाला खूप घाई असेल की नाही मला आत्ताच करायचं आहे तर तुम्ही कधीही करू शकतात, कारण देव कधीही म्हणत नाही की तू अमुक वेळेसच सेवा कर किंवा अशाच वेळेस सेवा कर तरच मी त्याचा स्वीकार करेल.
तुम्ही जी काही सेवा करणार आहात ती मनापासून केली तर देव त्याचा स्वीकार नक्कीच करत असतो. तर असो, आता बऱ्याच जणांना प्रदोष काळ नेमकं कधी असतो हे ठाऊक नाही. तर बघा, प्रदोष काळ कसा ओळखावा, तर सूर्यास्त होण्याच्या अगोदरचे जे 45 मिनिट असतात तेव्हापासून प्रदोष काळ सुरू होतो. तर सूर्यास्त झाल्यानंतरचे जे 45 मिनिट असतात तो कालावधी जो असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. तर ह्या काळामध्येच प्रदोषाची पूजा केली जाते. या पूजेसाठी जे साहित्य लागत असतं त्यामध्ये फार विशेष असं काहीही नाही. आपलं पूजेचं ताट असतं, अष्टगंध असतो, गुलाल असतो, हळद कुंकू असतं. आता हळद कुंकू शिवाला अर्पण केलं जात नाही, पण पार्वती मातेसाठी हळद कुंकू हे गरजेचं असतं. त्यानंतर धोत्र्याचं फूल, बेलपत्र, शमीपत्र, पंचामृत, अक्षता, जे अखंड तांदूळ आहेत ते, हे सगळं जे काही साहित्य आहे ते आपल्या पूजेमध्ये असायला हवं. आता शक्यतो प्रदोष व्रत जर तुम्ही करत असाल तर त्या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे. आता ही सगळी झाली थोडक्यात पूजेसंबंधीची माहिती किंवा प्रदोष व्रत कसं करावं किंवा कोणी करावं याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली. प्रदोषाचं व्रत कसं करावं याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तसं कमेंट करून सांगा, त्यासंबंधी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू. पण आजचा जो मुख्य विषय आहे तो असा आहे की प्रदोषाच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी आपल्याला कुठला उपाय करायचा आहे. तर इच्छापूर्तीसाठी प्रदोष काळामध्ये आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर एक वस्तू अर्पण करायची आहे आणि त्याच ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. पण ती वस्तू काय आहे किंवा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे हे देखील अगदी सविस्तररित्या जाणून घेऊया आणि त्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती भगवान शिवाला तुम्ही सांगू शकतात आणि तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करून घेऊ शकतात. फक्त इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी स्वतःला देखील त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे, कष्ट घेणं गरजेचं असणार आहे. तर सगळ्यात अगोदर भगवान शिवांना काय अर्पण करायचं आहे हे जाणून घेऊया. तर बघा, भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे, त्यांना एक लोटा जल अर्पण केलं तरीही आपल्यावर ते कृपा करत असतात. पण तरीही आपलं देखील कर्तव्य आहे, जशा आपल्या आवडीनिवडी असतात तशा भगवंताच्या देखील असतात. म्हणून त्या गोष्टींचा विचार करून जर आपण काही गोष्टी अर्पण केल्या तर निश्चितच त्याचं सकारात्मक असं फळ आपल्याला प्राप्त होतं. तर भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही काय अर्पण करू शकतात, तर धोत्राचं फूल आहे, धोत्राचं फळ आहे, शमीपत्र आहे, बेलपत्र तर भगवान शंकरांच्या पूजेमध्ये असतातच, पण या व्यतिरिक्त धोत्राचं फूल, धोत्राचं फळ हे मिळवण्याचा प्रयत्न करा, ते अर्पण करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर थोडेसे काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे. काळे तीळ अर्पण केल्याने आपला जो पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळते. शनीची साडेसाती असेल तर ती देखील दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्यापैकी जे शक्य होणार आहे ते अर्पण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तो पंचमुखीच असायला हवा. कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि पंचमुखी दिवा तुपाचा तुम्ही बनवू शकतात किंवा मोहरीच्या तेलाचा बनवला तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारचा दिवा तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन लावायचा आहे, घरी नाही. शक्यतो सेवा जी आहे ती मंदिरात जाऊन करा, कारण इतर वेळेसही आपण घरात सेवा करतो, पण कधीतरी मंदिरात जाऊन देखील आपल्याकडून सेवाही घडायलाच हवी. तर अशा प्रकारे तिथे हा दिवा लावायचा. दिवा लावताना दिव्याखाली आसन म्हणून थोडेसे तांदूळ टाकायचे आहे किंवा एखादं बेलपत्र जरी तुम्ही खाली ठेवलं तरीही चालणार आहे. पण डायरेक्ट जमिनीवर दिवा न ठेवता जर तुमच्या घरी एखादी प्लेट असेल तर ती घेऊन जा, नाहीतर एखादं बेलपत्र किंवा थोडेसे तांदूळ तुम्ही ठेवू शकतात. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर भगवान शिवांची तिथे सेवा करायची आहे. सेवेमध्ये तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र वाचू शकतात. जी तुम्हाला सोपी सेवा वाटणार आहे, जी तुम्हाला करणं शक्य होणार आहे ती सेवा तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. तुमची जी इच्छा मनोकामना आहे ती त्या ठिकाणी सांगायची आहे आणि अशा प्रकारे प्रदोषाच्या दिवशी भगवान शिवांकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, अतिशय छोटासा उपाय आहे आणि ज्या काही वस्तू सांगितल्या आहे त्या देखील दुर्मिळ नाही, कुठेही उपलब्ध होतील अशाच वस्तू सांगितलेल्या आहे. तर हे दोनही उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. आपल्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.